नमस्कार मंडळी, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. उद्यासाठी नाश्ता बनवते. उशीर झाला आहे नाश्ता बनवायला, तर चिव आता नाश्ता करायला बसतीये. मटकीची भाजी आणि चपाती. जा बस, खा पटापट. खाऊन घे. दोघं ना नाश्ता करते ती. माझा उपास आहे, डाळिंब घेतलंय खायला. या सर्वांच्या दीदी जेवली, आंघोळ्या वगैरे झाल्या पोरींच्या. बघा, दोन्ही घर साफ केले ती. परत एवढी भांडी घासायला लागल, परत घासून आलेली ती. आता एवढी परत पडलेत खाल्लेली, अजून परत जेवणार आहे ती. चला, काम आपलं काय, कामच करायचं आपण.
हे नमस्ते.
होय, तर बघा आता आम- झाली कामं. आता मम्मी संग बोलती. बघा, मम्मी दिसती का तुम्हाला? व्हिडिओ कॉल केलेला आहे.
दिसते का मम्मी? बघा आडवी पडली.
हां, बघा त्यांचा कालवा कसा चाललाय घरात. चालेल मग करा. बघा, मी बसले मोबाईलमध्ये बघत, व्हिडिओ एडिटिंग केला आहे. त्याची बघा अभ्यास करते, मी इकडे बसले.
ग ग ग ग ग ग ग ग. ये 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 हे जवळ ना. हा, हे की आला. हे बघ, हे बघ की, हे ना मला कळत नाही ग. झालं का हे सगळी? जाऊ दे, थांब थांब, येऊ दे. ही माणसं येऊ दे की.
संपली का बैल?
बैली संपली. ये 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 ये, येऊ दे. ए, लवकर चाल.
एवढे मोठे हार कोणी आणले पन्नास बैलांचे?
हे दाबायचं ना, हेच ना.
खरा ना. तर बघा आता चिव दीदीनं चाय ठेवला आहे. चिवून हुक्कुम दिला या जामनला, चाय बनव म्हणून. दूध बी गरम करून घे लागलीच. जा आणि भाजीला घेऊन ये ना. कंटाळा आलाय बाहेर जायचा आज. एक साईड दुखायला लागली माझी. चल वर पटापटा. अंग दुखायला लागलं. डब कामं करायची जेवण. एक साईड वर खाली करून ना लय परेशान आहे. पावसाळा जास्त असंच होणार आहे आमच्या संग. तर बघा, दिदीने चाय बनवले, पप्पाला वगैरे दिलं आहे चिवला. आता बिस्किट वगैरे दे त्यांना खायला. तर माझा काय उपवासच आहे. हाय डाळिंब खाते मी.
उद्या उपवास आहे तुझा?
परवा आहे ना, गुरुपौर्णिमेला उपवास आहे माझा.
माझा बी उपवास आहे ना.
मला काय माहित.
हे हाय का नाही?
त्यात संपला असेल ना.
गुड्डे कुठे आहे?
गुड्डे खाली बघ आहे का. बघा, टाकीत ठेवते सामान सर्व. मामा लय परेशान करतात वरती बी, कारण की आता तर बनवलंय त्याने, बनवताना व्यवस्थित बनवलं नाही. मग मामा येते ते घरात. मामा म्हणजे उंदीर मामा.
मामी मामी येते आपल्या घरात.
नाही, तुला एक काढ की बाबू.
काढले की मग.
तेल सांडले काय ती त्याच्यावरती?
कुणाचं? पाणी आहे.
हम्म तेल आहे.
पाणी येते.
तेल आहे. मला कशाला बिस्किट, मा उपास आहे ना.
अरे मला काढले ना का बाबा.
हा. हे बाळा.
हा.
तर या सर्वांनी चाय प्यायला बघा. मला दुधाचा चाय नाही आवडत, आज दुधाचा चाय पिली आहे कसं तरी व्हायला लागलं. काळा चायच बरा आपला. बघा वारं कसलं सुटलं या, पाऊस जोरात यायला लागलाय.
ते कागद म्हणून काय दिसत नाहीये.
कागदमुळे नाही ना दिसत नाही.
नाही तर लय वारं सुटलं. एक शाळेच्या इथं झाड उडलं.
हम्म.
हम्म मला सांगत होते आज वाचलंच नाही त्यांनी काय.
भात बनवायचं साहित्य आणलंय, तांदूळ मोडायला ठेवलं थोडं. आज नुसता भातच बनवणार आहे. चला तयारी करूया आपण. तर बघा बटाटे शिजवायला ठेवले ते आता. मिनी पेटीस बनवलेला आहे, त्यासंग सॉस आहे. तर बघा बनवून पहा, खूप छान लागते ते मिनी ब्रेड. चला या सर्वांनी जेवायला. या बघा सर्वांनी जेवायला. आता आम्ही जेवायला बसतोय. बघा काय बनवलं जेवायला. बघा लॅपटॉप लावला या, पिक्चर लावते ती.
तारक पिक्चर.
बघा भात, बघा आज काय बनवलं, मिनी पेटीस बनवलेला आहे आणि राईस भात बनवलेला आहे. हे दोघांचे बी का व्हिडिओ टाकणार आहे. माझ्या लिंकमध्ये जाऊन बघा कसे आहेत. तर चिव त्या रूममध्ये बसली जेवायला. या सर्वांनी जेवायला. बघा जेवण झाले, सर्वांचा पसारा उचललाय. तर पिक्चर बघते.
उनके बाद हायर स्टडीज के लिए दादाजी ने मुझे यहाँ बुला लिया था.
तर बघा सगळ्यांचं जेवण झालंय आता, तर झोपायची तयारी चालली आहे. तर मुंबईला आज माहीतच नाही की बैलपोळा होता. तर मम्मीनं व्हिडिओ पाठवले ती ते गावातले बैलांचे, त्यामुळे टाकते बघा तुम्ही. तर चला गुड नाईट सर्वांना. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बी करा व्हिडिओ कसे आहेत आमचे. Good night.